सो आता खण पण घेतला आणि आता हे सगळं म्हटलं आता सकाळी एवढ्या शॉप पण ओपन नाही आहेत आणि मला परत अकरा वाजता गाडी आहे परत, तर म्हटलं चला आता घेऊया. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता निघलो तर आम्ही सकाळी आठ वाजले. तर आत्ता कुठं निघलो ते थोड्या वेळात कळेलच, कारण की बसचा टायमिंग साडेआठ आहे. सो म्हटलं थोडंसं लवकर जाऊन थांबावं म्हणजे बस भेटेल, कारण की रिक्षाने जायचं म्हटलं ना तर दोन हां दोन किंवा तीन रिक्षा चेंज करावं लागत आहेत. तर म्हटलं चला बसने जाऊया, थोडं लवकर जाऊयात म्हणजे घरी यायला परत उशीर नाही होणार आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. रिक्षात नाही बाळा, बसमध्ये जायचं आहे आज रुद्रांशसोबत आणि आम्ही दोघंच आहे.
बसमध्ये बसा लागोपर्यंत
बरं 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 बरं. सो आता संक्रांत आली दोन दिवसावर, उद्या भोगी आहे, परवा दिवशी संक्रांत आहे. अजून माझी काहीच खरेदी नाही आहे, तर म्हटलं चला आज लवकर जाऊयात, सगळी आज खरेदी करूयात.
मी अंगणवाडी आणि मम्मी इधर आला तुम्हाला प्यायला घेतो.
बरं बरं. रुद्रांश आता छान चालतोय, त्याच्या पप्पासोबत असेल ना तर तो अजिबात चलत नाही, पण आता मी आहे त्यामुळे त्याला चलावंच लागणार आहे, कारण की बॅग घेऊ का त्याला घेऊ. हां थोडा वेळ चल. बरं. सो आता बस येईल पटकन, थांबूयात. हां नाही एवढ्या लवकर पोचलोय तर अजून ना म्हणजे काही शॉप ओपन झालेले आहेत, काही नाही झाल्या, कारण की आम्ही बसने यायचं म्हटल्यावर लवकर बस होती, उशिरा बस नाही. आणि रिक्षाने म्हटल्यावर रिक्षाना दीडशे रुपये फक्त यायचेच घेतो. तर म्हटलं चला थोडं लवकर जाऊया. तर संक्रांतीमुळं म्हणजे काही झाल्या शॉप ओपन, काही नाही झाल्या, बघूयात आता काय काय आहे. तो आता खण पण घेतला आणि आता हे सगळं म्हटलं आता सकाळी एवढ्या शॉप पण ओपन नाही आहेत आणि मला परत अकरा वाजता गाडी आहे परत, तर म्हटलं चला आता घेऊया.
स्वतः विड्याचे पानं घेतलेले आहेत आणि अजून काही शॉप म्हणजे ओपनच नाही. तर बघूयात आता काही काही ओपन झाले तर जे जे ओपन आहे ना तेवढं घ्यायचंय. जेवढं लवकर होईल तेवढं, म्हणजे परत जायला रुद्रांशला काहीतरी नाश्ता वगैरे द्यावा लागेल. सो आत्ता थोडंसं साहित्य घेतलेलं आहे आणि अजून थोडंसं राहिले, तर म्हटलं ते पण घेऊया. हळदी कुंकू घेतलंय, साखर फुटाणे घे. एक मिनिट हा बाळा, पैसे देतो. घे दी पिशवी त्यांच्याकडे बाळा. हो एक मिनिट बाळा. चल रुद्रांश. आता आठ काकडी विचार इथं काकडी बघू. चल चल तर भाज्या वगैरे चल. आता ना सगळा बाजार वगैरे झालेला आहे. आता साडेनऊ वाजले. तर आता काहीतरी रुद्रांशला नाश्ता वगैरे देता येईल. खूप मध्ये बाजार भरलेला होता. आणि मग आता लगेच निघूयात. म्हणजे ना अकराला जर गाडी असेल तर गाडीने लवकर घरी पण जाईल. चला निघूया. आता दहा वाजले आणि सगळी खरेदी झाली आहे. लवकर आलो म्हणून लवकर खरेदी झाली. आणि आता आहे गाडी अकरा वाजता. तरी अजून एकदा विचारायचं किती वाजता आहे तर बघू शकता ह्याच्यामध्ये खण वगैरे आहे. सॅक सॅक आणली म्हणून बरं झालं, कारण की ना बॅग आणि रुद्रांशला आवरायचं खूप अवघड आहे. आता आलो तो उसाचा रस घ्यायला, वडापाव पण घेतलाय पार्सलमध्ये. तसं तोंड पाडून बसलाय, त्याला खायची होती आईस्क्रीम. दोन शॉपवर गेलो पण काही शॉप अजून ओपन नव्हती. आलो उसाचा रस घेण्यासाठी. चिडलाय कारण की ना एवढं खरेदी करू तर त्याला फक्त आईस्क्रीम पाहिजे होती. एवढी सकाळी सकाळी कुठं भेटणार ना. आणि आता मी म्हटलं फोटो काढू, मग ते बस तुझं फोटो काढलं. सो सकाळी म्हणजे आता त्याला भूक लागली आहे तर वडापाव पण घेतलाय. आणि सकाळी थोडंसं वरण भात खाऊन आणलं होतं, कारण की माझा स्वयंपाक सात साडेसहालाच आवर सहालाच आवरला. तर आता निघूयात. म्हणजे एकदा बस अजून विचारायची आणि लगेच पटकन प्यायचं. झोप आली का रुद्रांश? आता खूप गर्दी झाली आहे मार्केटमध्ये. मग अशी अजिबात गर्दी नव्हती, आता चलता पण नाही येणार एवढी गर्दी आहे. सो आता अकरा वाजले आणि सगळी खरेदी करून झालेली आहे.
होता मग त्याच्यासोबतच घरचा पण थोडासा बाजार केला. तर हे आहेत बटाटे, ओ
मम्मी मम्मी ते कुठं गेलं ग देव बाप्पा?
बटाटे, गाजर, मुळा
ते देव बाप्पा तू कुठे गेलं?
ठेवून दिले बाळा, ते धुवायला ठेवले. टोमॅटो, वांगे, आलं, हिरव्या मिरच्या, गेवडा, वाटाणा, पावटा आणि फ्लावर, गोबी.
अगं ते देव बाप्पाच आहे. कुठं ठेवू?
हरभरा थोडासा सुकलेला दिसतो, म्हणजे वरतून पानं सुकलेले आहेत पण मधीना भरलेला आहे.
त्याला काही ठेवायची गरज नाहीये.
आणि एका जागेवर बघितला होता तो असा दिसायला हिरवा गार दिसत होता, पण त्याच्यामध्ये ना सोलेच नव्हते. तो पालक आणि अजून हळद, कुंकू ते सगळं आणलेलं आहे, अजून ते पण काढायचे.
मम्मी त्याला
शकता एवढं सगळं साहित्य आणलेलं आहे.
तू वरता वरती कर नको.
हो,
मला बघायचं काढून त्याचं प्लास्टिक, मला प्लास्टिक काढून बघायचं आहे मम्मी.
हळदी, कुंकू, बर बोर, हे सगळं पाच पाच आहे.
हे आपल्याला काय आहे मम्मी?
मेहंदीचा कोन,
हे काय काय आपल्याला काय काय आहे मम्मी? आपल्याला काय काय आहे ग
शेंगा, ऊस.
मम्मी? आपल्याला काय ते काय आहे बोरा?
अरे बोर आहेत बाळा ते. हम्म.